ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतून अनधिकृतपणे राहणाऱ्या बांगलादेशींना पोलिसांनी ताब्यात घेतले. या बांगलादेशींवर कारवाई करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मुंबई, नवी मुंबई परिसरातील बांगलादेशींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्याच अनुषंगाने या बांगलादेशींवर कारवाई करण्यात येत आहे. तुर्भे, नेरूळ, खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बांगलादेशींना ताब्यात घेण्यात आले आहे. संबंधित बांगलादेशी अनधिकृतरित्या या परिसरात राहत असल्याची माहिती पोलिसांना गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून मिळाली. त्या अनुषंगाने कारवाई करत संशयास्पदरित्या आढळलेल्या 365 नागरिकांची तपासणी केली. यामध्ये 7 नागरिक बांगलादेशी असल्याचे आढळून आले. चोरट्या मार्गाने आपल्या भारतात प्रवेश करत गेल्या 5 ते 10 वर्षांपासून हे बांगलादेशी या परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. या नागरिकांनी बनावट Aadhaar card, PAN card, voting card देखील बनवले होते. नवी मुंबईत बांगलादेशी नागरिकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. नवी मुंबई, पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी राहताना दिसून येत आहेत. शहरात झोपड्या, अनधिकृत बांधकामांमध्ये बांगलादेशींना आश्रय मिळत असल्याचे चित्र पोलिसांच्या कारवायांमधून समोर येत आहे. बनावट पॅन कार्ड, आधार कार्ड वापरले जात आहे. तसेच महिनाभरामध्ये बांगलादेशी संशयी म्हणून हजारो नागरिकांना ताब्यात घेण्यात आले आहे. तर 125 जणांना अटक करण्यात आली. तसेच 300 जणांचे कागदपत्र तपासण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. यापूर्वी चिखले परिसरात एक बांगलादेशी नागरिक घरजावई झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. पोलिसांनी त्यानंतर त्याच्यावर कारवाई केली होती. पनवेल तालुक्यात नवी मुंबई परिसरात नागरिकांनी आणि चाळ मालकांनी आपल्या रूम किंवा ब्लॉक किंवा गाळे भाड्याने देताना संबंधित व्यक्तीची शहानिशा करावी. आवश्यक ते सर्व कागदपत्रे त्याच्याकडून ताब्यात घ्यावेत. तसेच याची माहिती वेळोवेळी पोलीस ठाण्यात कळवावी. अशा प्रकारे बांगलादेशींना वास्तव्यास ठेवल्यास संबंधित व्यक्तींवर शासकीय नियमाप्रमाणे कडक कारवाई करण्यात येईल. तरी अशा व्यक्तींना कोणीही वास्तव्यास ठेवले असेल तर त्याची माहिती पोलीस ठाण्याला द्यावी, असे आवाहन पोलीस ठाण्याकडून करण्यात येत आहे.